आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण Maharashtra आतील जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेऊन म्हणजे जे काही लाभार्थी असतील, जे काही व्यक्ती असतील यांना जो आहे तो गावात जाऊन किंवा प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत पोहोचून लाभ द्यायचा, ह्या संकल्पनेतून जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर <coughs> शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आला. मग त्यालाच व्यापक स्वरूप देण्यासाठी म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याच पद्धतीची योजना शासन आपल्या दारी योजना कल्याणकारी ही गाव पातळीवर घेऊन जाण्यासाठी तसं नियोजन त्यांनी करून दिलेलं आहे. आपल्याकडे ह्या नियोजनामध्ये 28 ते 8 ह्या तारखेमध्ये जे आहे ते संपूर्ण
चला चला ताई, चला चला ताई, चला चला ताई.
त्याला तिथंच गावामध्ये देणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामसभेमधून काही लोकांच्या मागणी येतात की मी ह्या योजनेसाठी पात्र आहे, परंतु मला अजून त्या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा मी अर्ज केला अजून त्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही, असं जे वंचित लाभार्थी आहे ते शोधण्याचं काम त्या ग्रामसभेमधून झालेलं आहे. आजची जी बैठक होती या बैठकीसाठी मुख्यमंत्री जनसंपर्क कार्यालयाचे जनसंपर्क अधिकारी आधोडे साहेब मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनीसुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. हा ग्रामसभेचा हा पहिला टप्पा होता. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये ग्रामसभेमधून ज्या काही डिमांड्स आल्यात किंवा ज्या काही मागणी आल्या किंवा ज्या काही अर्जदाराचे अर्ज आले किंवा ज्यांनी फक्त मी या योजनेचा मला लाभ मिळाला असं म्हटलेलं आहे, अर्ज भरलेला आहे, तर आता आम्ही जे अर्ज आलेत किंवा पेंडिंग आहेत ते गावामध्ये जाऊन किंवा इथं तालुका स्तरावर ते निकाली काढून त्यांना लाभ देणार आहोत. आणि जे अजून अर्जच भरले नाहीत आणि एखाद्या योजनेसाठी तो पात्र लाभार्थी आहे तर त्यांचे ह्या पुढच्या 15 दिवसामध्ये अर्ज भरून घेऊन त्यांना आम्ही प्रत्यक्ष लाभ देण्याचं काम ह्या शासन आपल्या दारी योजना कल्याणकारी याच्या माध्यमातून करणार आहोत.